की नुसतं कथा ऐकली ना की आपला उद्धार होणार नाहीये मायबाप. मी सत्य सांगतोय सात दिवसामध्ये की जी कथा तुम्ही ऐकलीच नसेल, कदाचित तुम्हाला मी बोललेलं पटणार नाहीये, पण मला माहिती आहे, माझं मन सांगताय की हे सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे मायबाप. नुसतं कथा ऐकून कोणाचा उद्धार झाला नाहीये. अरे नुसतं देवाला हे फूल पाहून देव प्रसन्न होत नाहीये, नुसतं देवाला बेलाचं पान वाहून देव प्रसन्न होत नाहीये, नाहीये मायबाप. अरे या भौतिक गोष्टी भगवंताला लागत नाहीये. ही सजावट आहे मायबाप, सजावट आहे. भगवान याच्याशी संबंध ठेवत नाहीये. भगवान ह्या फुलाच्या सुगंधाशी संबंध ठेवत नाहीये. भगवान संबंध ठेवतोय तुमच्या अंतःकरणाच्या सुगंधाशी मायबाप. हा सुगंध त्याला लागत नाहीये, फुलातला सुगंधाची घेणं देणं नाहीये, त्याला लागतो तुमच्या अंतःकरणातला शुद्ध सुगंध मायबाप. अरे वहा, मग त्याला तुम्ही सडल्यालं फुलही वाहिलं तरी तो प्रसन्न होतो मायबाप. पण तुमच्या अंतःकरणाची दुर्गंधी भरली आहे आणि लाख रुपयाचं फुल आणलं, कमळाचं फुल कसं व्हावं आणि याचं फुल कसं व्हावं आणि त्याचं फुल कसं व्हावं सांगा महाराज. आज एवढे लोक भ्रमिष्ट झालेत ना, फार टाइमपास चाललाय तुमचा, फार टाइमपास. हे कसं करावं ते कसं करावं, हे दिसणाऱ्या गोष्टी करू नका, भ्रमित होऊ नका मायबाप. मी सत्य बोलतो. शिवपुराण एकदा जे मूळ वेद व्यासजीनं रचलेलं शिवमहापुराण आहे, एकदा त्याचं वाचन करा. माझा भोलेनाथ ह्या फुलातला सुगंध पाहत नाहीये, याला त्याच्याशी घेणं देणं नाहीये, तो कोणाकडून काही घेत नाहीये मायबाप. त्याला लागतोय फक्त तुमच्या अंतःकरणातला पवित्र सुगंध लागतो मायबाप. हे जर मलिन असेल ना, हे किती हजार लाख रुपयाचे फुलं जर देवाला वाहिले तरी तो प्रसन्न होत नाही, लक्षात ठेवा. अंतःकरण पवित्र असणं अत्यंत महत्वाचं आहे. सांगेल सात दिवसामध्ये तुम्हाला भगवंताला कशाची अपेक्षा आहे. अरे हजारो अपेक्षा आपण भगवंताला मानतोय, पण भगवंताची अपेक्षा जाणून घेण्याचा माणसाने प्रयत्न करावं की तो कशानं प्रसन्न होतोय. प्रसन्न होतो मायबाप. अलौकिक देवता आहे रे ती, अलौकिक देवता आहे. माझ्या भोलेनाथासारखा देवच नाही मायबाप, देवच नाही.
अलौकिक देवता आहे. शब्दात सर्व संतांना वर्णन केलं की तो भोळा आहे रे, तो भोळा आहे. एक सांगू का, तो इतका भोळा आहे ना, इतका भोळा आहे ना, ते भोळा शब्द सुद्धा माझ्या माझ्या बाबा करता कमी पडतो रे. त्याच्यासारखा उदार कोणी नाही मायबाप, उदार नाही. एक देवता अशी आहे की जिच्याकडे काही नाही रे, पण सर्वांना सगळं काही दिलेलं आहे. स्वतःच्या अंगावर कपडे नाहीत रे, पण एखाद्याला उघडं पाहिलं की त्याच्या डोळ्यात अश्रुधारा येतात. स्वतःला भूक लागत नाही, बसायला आसन नाही रे, पण एखादा त्या ठिकाणी निराधार असेल मायबाप, परका असेल ना, त्याला सहन होत नाही रे. एक देवता आहे, एक देवता आहे की स्वतःकडे काही नाही पण जगाला वाट्याला भरपूर आहे मायबाप, भरपूर आहे. एक देवता अशी आहे की स्वतः करता ती जगलीच नाही मायबाप, फक्त आपल्या भक्ताकरता जगली रे. एक देवता आहे मायबाप, एक देवता आहे की स्वतःच्या सुखाचा कधीच विचार केला नाही. एक देवता आहे ती फक्त भक्ताच्या सुखाचा विचार करते. एक देवता आहे मायबाप की देत असताना उदार अंतःकरणाने देते, असं देते, असं देते की त्याला आयुष्यामध्ये पुन्हा भीक मागायची आवश्यकता पडत नाही रे. एक देवता आहे, एक देवता आहे. फार भोळा रे, फार भोळा आहे, फार भोळा आहे. कसाही प्रसन्न होतो रे, कसाही प्रसन्न होतो मायबाप. हजारो हात त्या ठिकाणी उभा करून पसरून आपल्याकडे भीक मागतोय, द्यायला तयार आहे, उदार आहे, घेत राहा, घेत राहा. पण मायबाप शोकांतिका अशी आहे, शोकांतिका अशी आहे. तो देतो रे, पण आपली झोळी मलिन आहे, आपलं पात्र मलिन आहे. भगवंताचं हे सुख घेण्याकरता आपल्याकडे त्या लायकीचं पात्र नाही रे, त्या लायकीचं पात्र नाही मायबाप. ज्या पात्रामध्ये काम, क्रोध, निंदा, अहिंसा भरलेली आहे, क्रूरता भरलेली आहे, त्या पात्रामध्ये त्याला टाका वाटत नाही, टाकत नाही. द्यायला तयार आहे तो, उदार आहे, पण घेण्याकरता आपण सुद्धा उदार पाहिजे रे मायबाप.
आणि भोलेनाथांचं हे सुख, हे दान घेण्याकरता लक्षात ठेवा श्रोते मायबाप, त्याला पात्र सुद्धा शुद्ध असावं लागतं, त्याला पात्र सुद्धा पवित्र असावं लागतं, त्याला पात्र विश्वासाचं असावं लागतं. लक्षात ठेवा, त्याला पात्र तळमळीचं असावं लागतं रे. त्याच पात्रामध्ये ते दान पडतं रे. असं नाहीये, असं नाहीये की जो सेवा करतोय त्याला देतोय, जो करत नाही त्याला देत नाहीये. नाही मायबाप, फक्त देत राहतो, देत राहतो. पण जगामध्ये घेणारी माणसं नाही रे, स्वार्थी माणसं झाली. सगळी माणसं सेवा करतात, मंदिरात जातात, महादेवाच्या मंदिरात जातात, पण निस्वार्थपणे कोणी जात नाही, स्वार्थाकरता जात आहे. एक फुल वाहत असताना भोलेनाथाला तुम्ही काही निस्वार्थ वाहत नाहीये. अभिषेक करत असताना सुद्धा ही भावना असते, देवा मी अभिषेक करतोय पण हे हे काम मी धरलंय ते काम माझं सक्सेस व्हावं आणि याच्याकरता मी अभिषेक करतोय. देवाला नारळ फोडतोय, देवा हे काम झालंय माझं तर नारळ फोडतोय. महाराजांनी सांगितलं त्या ठिकाणी अशा अशी बारा वाजता पूजा केल्यानंतर देवा माझ्या मुलीला मुलगा होत नाही आणि ज्या मुलीला मुलगा होत नसेल त्याने अशी अशी पूजा करावी तरच देवाच मंदिरात जायचं आहे. जे तुम्ही करताय ना हे त्याच्याकरता करत नाही, तुमच्याकरता करताय, तुमच्याकरता करताय. जगातली सर्व साधनं प्रत्येक व्यक्ती करत असताना देवाकरता कोण करतंय मला सांगा, कोण करतंय? अरे कोण असा व्यक्ती आहे की मंदिरात जाऊन एक तास देवाची पूजा करून देवा तेरा तुझको अर्पण, जी पूजा केली ना भगवंता, जो एक तास मी तुझा जप केला, एक तास मी त्या ठिकाणी तुझा अभिषेक केला देवा, हे माझ्या संसाराकरता नाही केला भगवंता, जो अभिषेक केला मी हा माझ्याकरता नसून हा अभिषेक तुझ्याकरता केला आहे, मला नकोय काय. जी व्यक्ती त्या ठिकाणी ही सेवा करते, निस्वार्थ सेवा करते मायबाप, अरे एक सांगू का, जे मागून मिळत नाही ते न मागून जास्त मिळतं, लक्षात ठेवा. देवाला मागू नका, कोणत्या अपेक्षेपोटी त्याचा अभिषेक करू नका, कोणत्या अपेक्षेपोटी त्याला फुल अर्पण करू नका, कोणत्या अपेक्षेपोटी कोणतं साधन करू नका रे मायबाप, मी सत्य बोलतोय, नका करू. अरे जीवनातले सुख दुःख हे प्रत्येकाच्या पाठीमागे रे, प्रत्येकाच्या पाठीमागे.
जे जीवन जगायचं ना, जी सेवा करायची ना, जी पूजा करायची ना, ही त्याच्याकरता करायची. आपल्याकरता करून काय फायदा आहे? हे प्रारब्ध कर्म कोणाला चुकत नाही, लक्षात ठेवा. अरे मागच्या जन्मीचे कर्म भोग तर आपण भोगण्याकरता इथं आलो आहे. आणि ब्रह्मदेवानं जे ललाटवर ज्या त्या ठिकाणी हे भाग्य लिहिलंय ना, आपल्या जे पत्र लिहिले ना, त्याच्यामध्ये कोणीही बदल करू शकत नाही, नाही करू शकत. जे जीवनामध्ये जो प्रसंग येणार तो शंभर टक्के येणार, मायबाप येणार, तो चुकणार नाही तो. मग तो हरिभक्त असेल, कीर्तनकार असेल, तो शिवमहापुराण वक्ता असेल किंवा भागवत पुराण वक्ता असेल, कोणीही असेल, दुःख कोणाला चुकत नाही. पण एक आहे मायबाप, माझा शिवमहापुराण, माझा भोलेनाथ ते दुःख तुमचं पुसू शकत नाहीये. पण त्या दुःखामध्ये जगण्याची ताकद, दुःखामध्ये जगण्याची शक्ती मात्र माझा भोलेनाथ निर्माण करतो, लक्षात ठेवा. तुमच्या मनातले जी अंधश्रद्धा आहे मला ती काढण्याचा प्रयत्न करायचा, अंधश्रद्धा काढण्याचा प्रयत्न करायचा. जी मूळ शिवमहापुराण कथा आहे ती मांडण्याचा प्रयत्न करायचा. काय लागतं त्या देवाला, त्याच्या भावना समजून घ्यायच्या आहे आपल्याला. म्हणून आपली अवस्था बदलणं अत्यंत महत्वाचं आहे.